रोजच्या आयुष्य जगत असताना आपल्या काही अशा सवयी असतात जेणेकरून ज्यामुळे आपणच स्वतः आजारपण वाढवून घेत असतो, जे की आपल्याला समजत देखील नाही. चला तर मग अशाच काही वीस टिप्स पाहणार आहोत जेणेकरून तुम्हाला म्हातारपणापर्यंत कोणताही आजार होणार नाही. पण त्याआधी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण अशाच नवनवीन टिप्स मी तुमच्यासाठी घेऊन येत आहे. नंबर एक, पपईचे नियमित सेवन केल्यास हे फळ प्रत्येक ऋतूमध्ये मिळते, त्यामुळे रोज पपई खाल्ल्याने शरीरातील अतिरिक्त चरबी जी आहे ती कमी होण्यास मदत होते. नंबर दोन, जेवणाआधी कधीही दही खाऊ नये. दही हे मुळात थंड असते, त्यामुळे ते पचनास मदत करते असे मानले जाते, म्हणून ते जेवणापूर्वी खाऊ नये, कारण ते पोटातील अम्लता म्हणजे पोटातील ॲसिड कमी करते आणि दही नेहमी जेवणानंतर न खावे, यामुळे प्रोटीन वाढते आणि मसल्स डेव्हलप होतात आणि अन्न देखील व्यवस्थित पचले जाते. त्यामुळे जेवणाआधी दही खात असाल तर आत्ताच बंद करा. नंबर तीन, जर तुम्हाला खोकल्याचा त्रास होत असेल तर आल्याचे साल उन्हात वाळवायचे, नंतर न मिक्सरमधनं बारीक करायचे, त्याची पूड बनवून घ्यायची. जेव्हा जेव्हा खोकल्याची समस्या येते तेव्हा आल्याची साल म्हणजे जी पावडर बनवलेली आहे ती पावडर मधात मिक्स करून ही कोमट पाण कोमट पाण्यामध्ये याचं सेवन केल्याने खोकला कमी होते. डिनरमध्ये भात खाऊ नये. आता सर्वांनाच माहीत आहे, भात रोजच्या जेवणाचा आपला महत्त्वाचा भाग आहे. यात कार्बोहायड्रेट्सचं प्रमाण जास्त असतं, त्यामुळे पचायला वेळ लागतो आणि यामध्ये हाय कॅलरीज देखील वाढण्याची शक्यता असते आणि रात्री जेवल्यानंतर हालचाल कमी होते, त्यामुळे वजन वाढण्याची शक्यता जास्त होते, म्हणून कधीही रात्रीच्या जेवणात भात खा खाऊ नये. नंबर पाच, काही लोक लिंबाच्या सालाने थेट चेहऱ्यावर मसाज करतात आणि चेहऱ्यावर किंवा लिंबाचा रस डायरेक्टली लावतात, पण लिंबाचा रस डायरेक्टली चेहऱ्यावर किंवा त्वचेवर लावू नये. यामुळे चेहऱ्याच्या सौंदर्यात फरक पडतो आणि त्वचेचा रंग देखील गडद होण्यास मदत होते. त्यामुळे चेहऱ्यावर डायरेक्टली लिंबाचा रस किंवा लिंबाची साल लावू नये. काही लोकांना खूप गरम पाण्याने आंघोळ करण्याची सवय असते. गरम पाण्याने तोंड धुतल्याने त्वचेतील ओलावा निघून जातो आणि चेहऱ्यावर कोरडेपणा येतो, म्हणून कधीही गरम पाण्याने तोंड धुण्याऐवजी चेहऱ्यावर स्टीम घेणे अधिक चांगले. नंबर सात, दररोज कच्च्या दुधाने चेहरा स्वच्छ केल्यास रंग उजळतो तसेच त्वचा चमकदार होते. त्यामुळे जर तुमच्याकडं कच्चं दूध येत असेल तर नक्कीच तुम्ही कच्चं दूध तुमच्या चेहऱ्यावर लावत जा, जेणेकरून तुमचे सौ सौंदर्यात नक्कीच भर पडेल. नंबर आठ, जास्त गरम दूध पिऊ नये. दुधाला कंप्लीट फूड समजले जाते, कारण यात साधारणपणे सगळेच न्यूट्रियंट असतात, पण जास्त गरम दूध प्यायल्याने पचायला जड जाते. कोमट दुधाने काही त्रास होत नाही, त्यामुळे आजपासूनच जर गरम दूध पित असाल तर नक्कीच थांबू शकता.
नंबर नऊ, रिकाम्या पोटी केळं खाऊ नये. केळं हे आरोग्यासाठी खूप लाभदायक आहे, तरी याला योग्य वेळेत खाय खाणं हे योग्य आहे. पण अयोग्य वेळेत जर तुम्ही केळी खाल्ली तर त्याचा दुष्परिणाम तुम्हाला भोगावा लागतो. केळं कधीही रिकाम्या पोटी खाऊ नये, यामुळे एनर्जी संपते. शिवाय डायरिया, इंटेस्टाईन सिंड्रोम यांसारखे त्रास देखील होऊ शकतात. नंबर दहा, जेवणानंतर लगेच पाणी पिणे. अन्न खाल्ल्यानंतर न लगेच पाणी पिण्याची चूक कधीही करू नये, विशेषतः फ्रीजचे थंड पाणी. जर तुम्हाला सहन होत नसेल आणि जेवल्यानंतर तुम्हाला पाण्याची गरज असेल तर एक किंवा दोन घोटांनी पाणी प्या, परंतु यापेक्षा जास्त पाणी पिऊ नका, कारण जास्त पाणी पिल्याने पचनसंस्थेवर वाईट परिणाम होतो आणि अन्न पचन व्हायला थोडासा वेळ जास्ती लागतो. नंबर अकरा, चालणे. आता चालणे ही स चांगली सवय आहे, पण जेवल्यानंतर लगेच चालणे हा पचनावर परिणाम करतो. चालताना आपल्या शरीरातील उल ऊर्जा जी आहे ती जळते, तर शरीरातील पचनक्रिया ही पचनक्रियासाठीही ऊर्जा लागते. अशा स्थितीत जेवल्यानंतर काही वेळाने फिरणे हा एक उत्तम पर्याय आहे, परंतु खाण्यासोबतच बाहेर फिरायला जाण्याचा विपरीत परिणाम होऊ शकतो. त्यामुळे जेवल्या जेवल्या ताटावरून उठल्या उठल्या लगेच फिरायला जाऊ नका. नंबर बारा, चहा कॉफी पिणे. अनेक वेळा लोक जेवणानंतर चहा किंवा कॉफी पितात. त्यांना वाटते की यामुळे त्यांचे अन्न पचते, परंतु हा एक गैरसमज आहे. खाल्ल्यानंतर ना चहा कॉफी पिल्याने आपल्या शरीरातील लोह शोषून घेऊ शकत नाही, म्हणजेच आपले शरीर आहारातील लोह शोषून घेऊ शकत नाही आणि प्रोटीन पचवू शकत नाही. त्यामुळे जेवण झाल्या झाल्या लगेच चहा कॉफी पिणे टाळावे. नंबर तेरा, बरेच लोक जेवल्यानंतर लगेच झोपतात. जर तुम्ही ही चूक करत असाल तर ही चूक सुधारण्याची वेळ आलेली आहे. अन्न खाल्ल्यानंतर ताबडतोब झोपल्याने तुमच्या पचनसंस्थेवर परिणाम होतोच, शिवाय दीर्घकाळासाठी तुम्हाला अनेक आजार होण्याची शक्यता असते. जर तुम्हाला आजारपणापासून दूर राहायचे असेल तर आणि नियमित सॉरी निरोगी आयुष्य जगायचे असेल तर खाणे आणि झोपणे यामध्ये नेहमी दोन ते तीन तासाचे अंतर ठेवा, जेणेकरून तुम्ही जे अन्न खाल्लेलं आहे ते पचायला वेळ मिळेल आणि तुम्हाला झोप देखील चांगली लागेल. नंबर चौदा, फळे खाऊ नका. अनेक वेळा लोक पोटभर जेवल्यानंतर फळे खातात. असे करणे खूप हानिकारक असू शकते. खाल्ल्यानंतर काही तास फळं, रस किंवा इतर पदार्थ खाऊ नये. यामुळे तुमच्या पचनात त्रास होतो. त्याशिवाय तुम्ही पोटभर जेवलेले असल्यामुळे नंतर फळं खाल्ल्याने काय होतं, तुमची अतिरिक्त चरबी वजन वाढण्यास मदत होते, कारण फळांमध्ये साखर असते आणि अतिरिक्त साखर होऊन देखील तुमचं वजन वाढू शकतं. नंबर पंधरा, अन्न खाल्ल्यानंतर लगेच आंघोळ करू नये. जेवण झाल्यावर लगेच आंघोळ करू नका, कारण अन्न खाल्ल्यानंतर लगेच आंघोळ केल्याने पोटाशी संबंधित अनेक गंभीर आजार समस्या उद्भवू शकतात, जसे की बद्धकोष्ठता म्हणजे पोट साफ न होणे, पोटात गॅस होणे, मूळव्याधीची समस्या इत्यादी. आंघोळीनंतर शरीराचे तापमान वाढते, तर अंग लगेच आंघोळ केल्याने शरीराचे तापमान थेट कमी होते. अशा स्थितीत अन्नाचे पचन व्यवस्थित. नंबर सोळा, व्यायाम. अन्न खाल्ल्यानंतर व्यायाम करण्याची चूक करू नये. जेवण झाल्यावर फिरायला किंवा फिरायला जाऊ शकता, पण थोड्याशा वेळाने. पण कोणताही जड व्यायाम करू नका, कारण त्याचा पचनावर परिणाम होतो आणि पोटदुखी देखील होऊ शकते. त्यामुळे लगेच जेवण झाल्या झाल्या कोणतेही व्यायाम किंवा फिरणे लगेच करू नका. थोडा वेळ थांबा, फिरायला जाऊ शकता. फिरायला गेल्याच्या नंतर ना मग तुम्ही व्यायाम करू शकता. नंबर सतरा, रात्री खाण्याची सवय आरोग्यासाठी हानिकारक. अनेकांना मध्यरात्री झोपते वेळेस काही ना काही खाण्याची सवय असते. विशेषतः जर गोड खाल्ले तर हे अजिबात करू नका. मात्र ही तुमची जी सवय आहे ती तुमच्या आरोग्यासाठी हानिकारक आहे. बिघडलेल्या आरोग्यामुळे तुमची आर्थिक स्थिती देखील कमजोर होऊ शकते. त्यामुळे रात्रीच्या वेळी कोणत्याही गोष्टीचे सेवन करू नये, कारण जर तुम्ही रात्रीच्या वेळेस कोणतेही पदार्थ खात असाल तर ते पचायला जड जाते, तुमचे पोट दुखू शकते किंवा अनेक लठ्ठपणा असे आजार होऊ शकतात आणि जे ज्यासाठी तुम्हाला दवाखान्यात जाऊन खर्च करावा लागेल आणि नंतर ना आपोआप तुमची आर्थिक परिस्थिती कमजोर होऊ शकते. नंबर अठरा, रात्री ही पदार्थ खाणे टाळावे. रात्रीच्या वेळी दूध पिणे हे फायदेशीर मानले जाते, मात्र दही खाणे हे तितकंच नुकसानकारक, कारण दही हे थंड असते. त्यामुळे तुम्हाला सर्दी खोकला होऊ नये, त्याचबरोबर ॲसिडिटी होऊ नये, त्यासाठी रात्रीच्या जेवणात तुम्ही दही, बटाटा, भात, जवस खाणे टाळावे. एकोणीस, कधीही तुटलेल्या किंवा फुटलेल्या भांड्यातून जेवण करू नका. तसेच पिंपळाच्या किंवा वडाच्या झाडाखाली बसून देखील जेवण करू नका. यामुळे तुमच्या आरोग्यावर वाईट परिणाम होऊ शकतो. तसेच कधीही अन्न टाकून देऊ नका. नंबर वीस, चेहऱ्यावर व्हॅक्सिंग करणे देखील टाळावे. चेहऱ्याची त्वचा खूप मऊ असते, त्यामुळे चेहऱ्याचे नुकसान होऊ शकते, म्हणून चेहऱ्यावर व्हॅक्सिंग करणे टाळावे. मी आज ज्या तुमच्यासाठी वीस टिप तुमच्याबरोबर शेअर केलेल्या आहेत त्या आवडल्या असतील तर नक्कीच या व्हिडिओला लाईक करा. तुम्हाला ही माहिती आवडली तर तुमच्या मित्रमैत्रिणींमध्ये जास्तीत जास्त शेअर करायला विसरू नका. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून बाजूचं बेल आयकॉन दाबा, कारण मी नवीन नवीन असेच व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येत असते.